हिंगोली जिल्ह्यातील अतिवृष्टी तर शेतकऱ्यांमध्ये कही खुशी तो कही गम. हिंगोली जिल्ह्यात आज सकाळपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली असून हिंगोली जिल्ह्यातील काही तालुक्यांमध्ये पाऊस झाल्याने पुढे नदी नाले यांना मोठा पूर आला असून वसमत तालुक्यातील आंबा या गावातील मारुती मंदिरामध्ये असना नदीच्या पुराचे पाणी गेल्याने गावकरी भयभीत झाले. तर औंढा नागनाथ मंदिरात सुद्धा पाणी भरल्याने भाविकांची तारांबळ उडाली असून भाविक भयभीत झाले होते. एकूण हिंगोली जिल्ह्यामध्ये भरपूर दिवसाच्या विश्रांतीनंतर मोठा पाऊस पडला, पण या पावसाने नदीकाठील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून जिल्हाधिकारी हिंगोली जिल्हा अधिकारी यांनी हिंगोली जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला आहे. तरी सर्व नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा व आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले आहे. B B C माझा न्यूजसाठी मुख्य संपादक भीमराव बोखारे, हिंगोली.